महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित आदरणीय बोरकर सर त्यांचे आणि माझ्या समवेत आलेले अमरावती महानगर वंचित बहुजन युवा आघाडीचे सुरेश भाऊ तायडे, महानगरचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम आणि आपण त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज बाबासाहेबांची जयंती देशातच नव्हे तर जगभर साजरी होत आहे. जगात साजरी, मोठ्या प्रमाणात साजरी जर जयंती कोणाची होत असेल ती फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांची होते, याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतो ही अतिशय चांगली गोष्ट आहे. एका महामानवाला ज्यांनी किड्याहून हीन जगणाऱ्या माणसाला जीवन उपलब्ध करून दिलं, त्या महामानवाची ही जयंती आणि त्यातून आपण आपल्याला काही घ्यायचं असतं. पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या समस्त बडनेरावासियांना, अमरावती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना, अमरावती जिल्ह्यातील सर्व मतदारांना, महाराष्ट्र आणि देशातील सर्व भारतीयांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, त्याचबरोबर आनंदराज आंबेडकर साहेब, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, अमरावती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार यांच्या वतीनं मी शुभेच्छा प्रदान करतो. मित्र हो, बाबासाहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात आपण साजरी करणार आहोत, ती केलीच पाहिजे. पण ती जयंती उत्सव म्हणून साजरी न करता त्या जयंतीच्या दिनी चिंतन झालं पाहिजे. त्या ठिकाणी पुढे काय करावं, आपण काय केलेलं आहे, त्याच्यात काय उणीवा राहिल्या होत्या का, त्याचा शोध घेऊन पुढे काय करण्याची गरज आहे याचं मंथन त्या ठिकाणी झालं पाहिजे. उत्सव म्हणून साजरे करू नका. बाबासाहेब आंबेडकरांचे खरे पाईक जर ठरायचे असतील तर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक क्षेत्रात दिशानिर्देश दिलेले आहेत. एकही क्षेत्र शिल्लक नाही की ज्यात बाबासाहेबांनी काम केलेलं नाही आणि आपल्याला दिशा दिलेली नाही. बाबासाहेब जरी आपल्यासोबत नसले तरी त्यांचं विचारधन आपल्यासोबत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यांच्या विचारधनानुसार जर आपण वागलो तर या ठिकाणी प्रत्येक गोष्ट आपण उपलब्ध करून घेऊ शकतो. या ठिकाणच्या सत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात भागीदार होऊ शकतो. परंतु दलाली करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, हुजरेगिरी करणं, दुसऱ्यांचे जोडे उचलणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळे आपल्या बाबासाहेबांच्या चळवळीला अधोगती प्राप्त झालेली आहे. परत एकदा बाबासाहेब आंबेडकरांना आपण पाहू शकलो नाही, बाबासाहेब आंबेडकरांना आपण ऐकू शकलो नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या संपर्कात आपल्याला राहता आलेलं नाही. परंतु आता परत आंबेडकर, ते राज्यभर देशभर काम करतात आहेत. मग ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, ते देशभर काम करतात. आता योगायोगानं तर तुमच्या माझ्यासोबत आता रोजच आहे. याच्यापेक्षा अधिक काय मोठी गोष्ट असावी लागते? बाबासाहेबांना नाही पाहता आलं, ऐकता आलं, त्यांच्यासोबत नाही राहता आलं, परंतु बाबासाहेबांचे वंशज हे आंबेडकर विचारांना पुढे जातात, जे कुणालाही झुकत नाही, जे कुणालाही दबत नाही, अशा सोबत राहण्याची संधी आपल्याला आलेली आहे. त्या संधीचं आपण सोनं करावं, त्याचे पायीत ठरावं, हीच बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं आदरांजली ही ठरणार आहे. आदरणीय आनंदराज साहेब यांनी इथे येण्याचा उद्याचा तारीख दिलेली आहे. त्यासाठी वारंवार ते बडनेरा वासियांना भेटण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यासाठी बोरकर सरांशी स्वतः ते बोलले. काल बोरकर सर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये गेले, त्याची फोटोग्राफी मी पाहिली, साहेबांना दाखवली, साहेबही प्लीज झाले. आम्ही 9 तारखेपासून दौऱ्यात खेड्यात आहोत. गावाच्या गावं बौद्ध वस्त्यांमधली आंबेडकरवादी मंडळी 90% पेक्षा अधिक लोक आनंदराज आंबेडकर साहेबांना मतदान करणार आहेत. ही गोष्ट आता सर्वांना सांगत राहा, जेणेकरून त्याचा प्रभाव शहरात देखील पडणार आहे. ग्रामीण भागात दर्यापूर, अंजनगाव, तिवसा आणि अनेक ठिकाणी आम्ही स्वतः साहेब गेले. उद्या बडनेरा आणि अमरावती तालुका आहे, 16ला अचलपूर आहे, 17ला चांदूर बाजार आहे, 18ला भातकुली आहे, 19ला चिखलदरा आणि धारणी आहे आणि 20 पासून परत मोठ्या तालुक्यावरती सभा आहे. अशा प्रकारचं नियोजन आहे, भक्कम पाठिंबा आहे. जे जे आंबेडकरवादी आहेत, जे जे आंबेडकरवादी आहेत ते आंबेडकर विचारानंच चालतात. ते कधीही काँग्रेसकडे, बीजेपीकडे, शिवसेनेकडे जात नसतात. आणि जे बीजेपी शिवसेनेकडे आणि काँग्रेसकडे जात असतात ते आंबेडकरवादी असू शकत नाही. ही गोष्ट ध्यानात घ्या. हे सर्व स्मृत करा. जातीचा, नात्याचा, गोत्याचा, आमचा जवळचा भाऊ आहे हा विचार डोक्यातून काढून टाका. तो बाबासाहेबांचा विचाराचा जर नसेल तर त्याच्यासोबत आपल्याला जाता येणार नाही, आपल्याला आंबेडकरांसोबतच जावं लागेल. त्यासाठी सज्ज राहा आणि उद्याच्या कार्यक्रम यशस्वी करा, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. मी खरं म्हणजे आज यासाठी आलो होतो इथे की बोरकर सरांशी बोलायचं आहे, आपल्याशी बोलायचं आहे. साहेब मला म्हणाले, मी साहेबांना 4 तासाची परवानगी मागितली. मला दर्यापूरकडे कार्यक्रम होते आणि काही ठिकाणी मला बोलायचं होतं. म्हणजे साहेबांना म्हटलं मी दर्यापूरकडे जातो आणि 3 वाजता तुमच्यासोबत जॉईन होतो. साहेब म्हणाले नाही, तुम्ही परत एकदा बडनेरात जा, बडनेराचा उद्याचा कार्यक्रम निश्चित करून घ्या. सुरेश भाऊ तायडे त्यासाठीच आलेला आहे. सुरेश भाऊ तायडे आणि बोरकर सर, उज्ज्वल आला का? उज्ज्वल मेश्राम, या सगळ्यांना सक्रिय करा. जे जे सक्रिय होत असतील, जे आंबेडकरवादी असतील ते सक्रिय होतीलच. जे बेमान असतील ते सक्रिय होणार नाही. जे सक्रिय होणार नाहीत आणि आंबेडकरांकडे वळणार नाहीत ते निश्चितपणे बेमान आहेत असंच मानावं लागेल. तर आपण सगळे सक्रिय करा आणि मग त्या ठिकाणी मग दर्यापूरकडे वळा. आणि मग मला उद्या 10 वाजता या ठिकाणून आपण सुरू. नालंदा बुद्धविहार झाला का बोरकर सर?
हा, आधी नालंदा बुद्ध विहार होईल.
हा, नालंदा बुद्ध.